नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण काय पाहत आहोत? वर्ग 8वा NMMS विसंगत पद शोधा. आता अंकांचा बघायचं आपल्याला विसंगत. मग विसंगतचा अर्थ माहिती आहे तुम्हाला, तीन सारखे एक वेगळा. हे किती मार्क आहे तुम्हाला माहिती आहे ना, 5 किंवा 6 मार्काला हमखास येतं. मोठा चॅप्टर आहे थोडा, लवकरच संपन बघा 1-2 दिवसात. आता 145, 325, 485, 225 बरोबर. तर मग लक्षात घ्या की आता अशी संख्या आली की पहिलं डोक्यामध्ये काय ठेवायचं, वर्ग, दुसरं काय ठेवायचं, घन. या दोन गोष्टी काय करायच्या, प्रथम लक्षात ठेवायच्या. पहिलं वर्ग. आता वर्गाच्या जवळपास कोणती संख्या येते का बघायचं. आता 145 आहे, मग जर आपण 12चा वर्ग जर केला तर 144 होतो, त्याच्यामध्ये एक मिळाला किती होतो, 145 आला. मग आता 325 आहे तर 18चा वर्ग 324 होतो, त्याच्यामध्ये जर आपण एक केलं तर 325, म्हणजे आपण बरोबर ट्रॅकने चाललो, बरोबर मार्गाने चाललो. आता इथं मग 22चा जर वर्ग घेतला तर 484 येतं, प्लस 1 येतं 485 बरोबर. म्हणजे काय झालं, आता तू म्हणता डायरेक्ट आम्हाला कसं, तर दाद्या घन आणि वर्ग पाठ कर, आणि त्याच्या असं गणित आलं की पहिलं वर्ग डोक्यात ठेव, मग घन ठेव, आणि नंतर बेरीज वजाबाकी तुला सांगतोच पुढे मी. पहिलं काय वर्ग, मग 145 कोणत्या वर्गापाशी येतं, 12, 12चा वर्ग 144 प्लस 1 145, 18चा वर्ग 324, एक केलं 325, 22चा वर्ग 484 प्लस 1 485 आलं, 1 2 3 बरोबर आहे. पण हे जे 225 दिले का हे डायरेक्ट विसंगत आहे. आता कसं विसंगत आहे, कारण की ते डायरेक्ट 15चा वर्ग दिलाय 225, 15चा वर्ग काय दिलाय 225, पण आपल्याला त्याच्यामध्ये एक मिळायचा होता, पण इथं मिळाला का नाही. इथं वर्ग घेऊन 1 2 3 मध्ये वर्ग घेऊन एक मिळाला, इथं मिळाला नाही, म्हणजे हे काय विसंगत, चौथं वेगळं. ओके, आलं लक्षात. आता हे बघा, मी म्हणलं तसंच. आता बघा इथं कोणचं वर्ग संख्या आहे का नाही, मग आता काय करायचं, आता तुम्ही म्हणता आहे 12चा वर्ग 15चा वर्ग, मग या दोन संख्येचं काय करायचं, मग असं मिळाला जाणार ना, वर्ग येईना घन येईना, तर मग काय करायचं, संख्येची बेरीज लगा डोक्यात लक्षात ठेवायचं. 3 प्लस 5 प्लस 0 किती झाले 8, 2 प्लस 1 प्लस 3 प्लस 3 किती झाले 2 1 3, 3 3 6, 6 3 9, 1 प्लस 4 प्लस 4 किती झाले 1 1 4 5, 5 आणि 4 9, 2 प्लस 2 प्लस 5, 2 2 4, 4 आणि 5. बघा जर तुम्हाला पुन्हा समजलं नसेल तर मी डबल सांगतो, 350, 2133, 144, 225. तर तुम्ही म्हणता सर इथं वर्ग आलेत, मग यांचं काय करायचं, मग असं गणित येतं का नाही, मग काय करायचं मुलांना, यांची बेरीज करायची. मग यांची 3 प्लस 5 प्लस 0 8, 2 + 1 3 3 9, यांची बेरीज केली 9 9 आले. मग यांची बेरीज 9 9 9 आले, मग याची किती आली? 8. म्हणजे आपलं पहिलं उत्तर काय? विसंगत. काय मुलांनो? विसंगत. समजलं का? खूप सोपं आहे. आज बघा 224, 216, 264, 232. आता हे तर खूपच सोपं आहे. मी तुम्हाला काय म्हणलो, असं गणित आलं की पहिलं काय वर्ग आणि घन लक्षात ठेवायचं. मग लक्षात घ्या मुलांनो, हे जे 216 दिसतं का, जर तुम्ही मनपूर्वक, तर 216 हे 6चा काय आहे? घन आहे. मग तुम्हाला घन कसं काढायचं? मग 6चा घन काढताना 6 गुणिले 6 गुणिले 6, 6 6 36 गुणिले 6, 6 6 6 36 ला 6, हातच्याला 3, 3 सक 18, 18 3 21, 216. म्हणजे 6चा घन काय? 216. आणि 224, 264, 232 कशाचं काय वर्ग घन आहे का नाही? मग विसंगत काय मुलांना? 2. अलग लक्षात. अशा गणित आल्याच्या नंतर वर्ग घन बेरीज लक्षात ठेवायचं. आता हे तुम्हाला हे तर विचित्रच आलं, हे वेगळंच आलं, तर टेन्शन नाही घ्यायचं. वरच्या संख्येतून खाली संख्या भाग जातो का असं बघायचं. जर नाही तर वर खालच्या संख्येतून वरील संख्या भाग जातो का असं बघायचं, नाही जात. मग काय करायचं, ह्या दोन्ही संख्या कोणत्या पाड्यामध्ये हे लक्षात ठेवायचं. मग बघा, जर तुम्हाला पाडे 14 7 98, 14 8 112, म्हणजे या संख्येला किती भाग जातो? 14 ने भाग जातो. इकडे बघा, 19 7 19 7 133, 29 8 152, 29 नाही 19, 19 7 133 आणि 19 8 152. परंतु इथे 154 आहे. या संख्येला 19 भाग जातो, पण इथे किती 54, इथे 152 पाहिजे होतं. इकडं 17 7 119, 17 8 136, म्हणजे या संख्येला पूर्ण किती भाग गेला? 17 ने. आता 154 176, 22 7 22 7 154, 22 8 176, म्हणजे याला किती गेला? 22 ने भाग झाला. मग बघा मुलांनो, 14 ने भागला, 14 7 98, 14 8 112, 17 7 119, 17 8 136, 17 7 154, 17 8 176. मग विसंगत कोणचे येणार मुलांना? साहजिक 2 नंबर का? कारण की ते 152 पाहिजे, पण 100 काय 54, म्हणजे इथं पूर्ण भाग गेला का नाही? म्हणजे उत्तर काय आपलं 2, विसंगत पद. आलं का लक्षात? अशा प्रकारे काय होते, 4 उदाहरण मी तुम्हाला समजून सांगितले. असे जर आले विसंगत मध्ये अक्षराचं जर आलं तर पहिलं वर्ग 1 ते 30 पाठ पाहिजे, घन 2 ते 20 पाठ पाहिजे. हे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. असे मोठे आले की बेरीज लक्षात ठेवायची किंवा त्या वर्गापेक्षा घनापेक्षा कोणती जवळ संख्या ते लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये प्लस करायचे. आणि असं जर आलं तर वरच्या संख्येतून खाली, खाली वरून भाग जातो बघायचं, तर या कोणत्या पाड्यात आलं हे बघायचं आणि वर्ग घन आहेत का बघायचं. हे जर मुद्दे तुमच्या लक्षात आले तर तुम्हाला बरोबर गणित येतं. फक्त अशा गणित आले की या 4-5 गोष्टी लक्षात काय करायच्या ठेवायच्या. आलं लक्षात? आता राहिलेला भाग आपण उद्या बघू.